ज्याच्यावरती विश्वास ठेवतो का तो आपला विश्वासघात करतो.
कुठल्या पोराला?
ए बरी आहेस ना तू?
हो, मी बरीच आहे, तुम्ही बरे आहे ना?
गप जेव आता.
जेवायला द्यायचं का मी जाऊ काय?
हो, असं नाही, जेवा ना तुम्ही, तुम्हाला
अगं बाई जेव ना.
अहो, काय आहे त्याचा ताटा?
कोण नाही ठीक नाही म्हणून पप्पा झोपलेत. आणि लास्ट टाइम मी आ- आई झोपली होती तेव्हा पाया पडलो तर लोकांनी मला खूप तू करू नको, हा
आम्ही नाही सजलोय, आम्ही नाही
हो हो दादा.
मग तू नको, मग तू नको करू, आईला सांग.
काम करत. कशा
पुरणपोळी तूप असावे. काय झालं मुलगी पाया पडली तर? म्हणजे करणार तर बोलून दाखवणार आई तुम्ही.
नसतो.
नमस्कार मित्रांनो, मी StrongSanjog. कशा आहात तुम्ही मित्रांनो? आज आमच्या घरी अ, श्री सत्यनारायणाची महापूजा आहे आणि महापूजा निमित्त आमच्या घरी आमचे फॅमिली मेंबर्स आलेले आहेत. प्रतिभा खूप छान अशी नटलेली आहे, एकदम कायदेशीर.
चटलेली.
आणि आमच्या घरात आमचे फॅमिली मेंबर आहे. नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
आणि हे जे आमचे काका आहेत त्यांनी रात्रभर जागून अ, सत्यनारायणाची जी महापूजा असते त्यांचं डेकोरेशन खूप छान असं बनवलेलं आहे, मकर बनवलेलं आहे.
प्रतिभा कुठे गेली? डाळी जरा जाऊ फोडणी दिली डाळीला.
तर अ, हे आता तिला काय कामं सांगू नका तू.
हा, आता नको, आता
का
आता ती सजली आणि आम्हाला पूजेला बसायचंय.
नको, आता कामात आहे. हा.
आम्ही नाही सजलोय,
का तू करू नको, हा
हो हो दादा.
आम्ही नाही काम करत.
मग तू नको, मग तू नको करू, आईला सांग.
कशाला आईला का?
गप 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 गप.
आई तर पूर्ण रात्रभर पूर्ण आई जागली का माहिती का? ह्याला काय बोलायला
हा.
अरे मग तुझ्या सासूला सांग.
कशाला माहिती बोल सासूला सांग, जा का डाळीला फोडणी दे तू, माझा पण
मा
काय आला?
जाईल मेकअप, मी नाही करणार आहे काम, आधीच सांगते.
काय काय ती बोलते तिला डाळीला फोड मिळवला.
काय आला?
आता आम्ही सजून ढजून बसलोय, आता परत किचन मध्ये जाणार तर मेकअप उतरणार नाही तिचा.
मला तू आईला सांग, सासूला सांग.
बरं जाऊ पूजेला बसा, चल ये.
हा मग
ये.
जाऊ दे, मी करते काम, तुझा आराम
हा मुलीची साईड घे तू आई.
हा चल चल चल.
कर, तू आराम कर, जाऊ दे, तू आराम कर.
आज पूजा आहे म्हणून मी ताईंना काही बोलले नाही. आपल्या घरात शुभ कार्य चा असताना कोणाला काही बोलायचं नाही.
हो बरोबर ना काका?
हा, बरोबर आहे, बरोबर.
बरोबर ना?
नाही नाही, मी काय बोलते, कोण म्हणजे आता पूजा म्हणून ही काय बोलणार नाही, म्हणजे गणपती गेल्यानंतर ही आम्हाला बोलणार आहे.
हा. नाही, तरी पण तरी पण नाही बोल, मला खात्री आहे.
कशी आहेत? बरे आहेत ना?
तरी पण नक्की अशी प्रतिभा बोलणार नाही, मला खात्री आहे. काय प्रतिभा, प्रतिभा आपला विश्वास आहे
बघ हे ऐकलंस
एवढा विश्वास,
ना, मी ठेवतो.
कधी आला तुम्ही?
ज्याच्यावरती विश्वास ठेवतो का तो आपला विश्वासघात करतो.
बराच वेळ झाला.
नाही नाही नाही,
आम्हाला चांगला अनुभव या गोष्टीचे, त्यामुळे
काका बघा.
पण तशी ती नाही आहे, तशी ती नाही आहे, तशी नाही आहे.
विश्वासाची गोष्ट बोलूच नका तुम्ही.
आपण तिला अभ्यास केला आहे, तिला मी स्टडी केला आहे.
म्हणजे माझ्या नंदेला फुल कॉन्फिडन्स आहे, मी विश्वासघात केलाय त्यांच्या सोबत.
ओहो,
म्हणजे असा काय विश्वासघात केलाय विचारा त्यांना.
नाही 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 नाही, प्रतिभाने विश्वास नाही करत म्हणजे
म्हणजे संध्याचं म्हणणं असं आहे की जास्त विश्वास कोणावर ठेवू नका
ठेवू ना.
हा,
आणि प्रतिभावर पण नका ठेवू विश्वास
नाही नाही,
जनरली बोलते.
असं.
प्रतिभावरती विश्वास आहे, पण बघू आता ती किती कितपर्यंत माझा विश्वासावरती.
हो आई, आता तुम्ही एक सांगा, आता प्रतिभाने एकदम नटून छटून उभी, आम्ही चाललोय पूजेला बसायला तिथे, ही त्याच्यामध्ये आले आणि बोलते डाळीला फोडणी दे, हे कितपत योग्य आहे?
हे चुकीचं आहे, नाही.
नाही मी काय बोल, तिला कामं सांगते, हे कितपत योग्य आहे ते सांगा.
नाही, बरोबर नाही, पण ते आता पूजेला बसणार आहे ना.
मग ते तुमच्या सुनेला सांगा, ती बोलते हा मग हे बघा,
नाही, ती पण तयार झाली ना, मला टाइम भेटतो कसं तयार व्हायला आहे.
मग तू पण नको करू.
हा मी तेच बोललो तिला, काय मी तिला तेच बोललो, तू आईला सांग.
हा, असं काहीतरी बोला, असं काहीतरी बोला.
पण नको करू.
ओ आई, मी तिला काय बोललो, तू आईला सांग, तर ती बोलते आईची तब्येत बरी नाही. मग मी बोललो तुझ्या सासूला सांग, बोलते हा माझी सासू अशीच बसली आहे काय म्हणजे काम करायला.
नाही, सासू म्हणजे दिवसभर काम नाही करणार का सांगा जरा.
घ्या ऐकलं, म्हणजे करणार तर बोलून दाखवणार आई तुम्ही.
नसतो.
मी कशाला
आई बोलून नाही दाखवत, तू का बोलून दाखवते?
आपण एका आपण एकामेकांना सांभाळून घ्यायचं, आपण एकामेकांना सांभाळून घ्यायचं असं आहे आपलं.
माझी सासू बिचारी तयार पण नाही होती. आम्ही सगळ्यांना सांभाळतो, आम्हाला कोण सांभाळून घेत नाही.
त्या बसा बसा.
चला मित्रांनो, तुम्हाला मी कायदेशीर मकर दाखवते. पहिला जे बनवलेलं आहे पूजेसाठी मकर. आणि आमचे महाराज जे आहेत ते येणार होते सकाळी दहा वाजता, तर आलेले आहेत बारा सव्वा बारा वाजता. महाराज नमस्कार तुमचं. नमस्कार. आणि खूप छान असं मकर सजवलेलं आहे आमच्या त्या काकांनी. गणपती बाप्पा तिथे बसलेले आहे स्वामींच्या रूपात. आता आमची पूजा स्टार्ट होणार आहे थोड्या वेळामध्ये. सगळ्यांच्या तयार झाल्या आई बघा तिकडे. संध्याकाळी गाठ मारते आमच्या आता, रेशीम गाठी.
अशी बांधता कधी सुटायलाच नाही पाहिजे.
गाठच मार
गाठच बांधते बाबा,
घट्ट
घट्टच बांधते बाबा. नको तर तेल लावलं काका.
अहो तांदूळ चिटकायला एवढं प्रेम नाहीये. तुम्ही आता होतात ना घरात, बघितलं ना कशी कामं सांगितली प्रतिभाला आमच्या. आता ते आता तांदूळ चिटकवण्यासाठी पाणी तेल बिल सगळं लावणार ते बघा.
एक गपरे
ते बरोबर माझ्या आहे.
ए गपरे राहू दे, चल बाय.
तांदूळ बघ, तांदूळ तुझ्या ओटीत आहे.
काय पाया पडली तर लगेच आई हा हा करते, परंपरा आहे.
हा हा परंपरा आहे.
काय झालं मुलगी पाया पडली तर लगेच आईचा आवाज बघितला.
काय कपडे
हा
जय जय दीन दयाळा सत्यनारायण देवा, पंचारती ओवाळो, पंचारती ओवाळो, श्रीपती तुझ भक्ती भावा, श्रीपती तुझ भक्ती भावा, जय जय दीन दयाळा सत्यनारायण देवा.
संजू नाव घे, चल.
अरे काय लग्न लग्न नवीन झालं आपलं नाव घ्यायला.
हे नाव घे, नाव घे,
अरे घे, अरे
नाही नाही नको,
हे नाव घे.
नाव घ्यायलाच लागतं. घे ना, घे ना,
पण ते गाठ सोडल्यावर घेणार ना.
नाही नाही, पहिले तू नाव घे.
घे पहिलं तू नाव घे.
प्रतिभा तू घे पहिले.
मला नाही येत ना. घ्या घ्या पटकन नाव घ्या ना.
आधी आधी
आधी कुंकू लाव.
घ्या ना, घे ना नाव. तुला मस्का लावून संजू रे. अरे
पुरणपोळी तुला साजू
ए, मोठा बोल, मोठा बोल, मोठा बोल. पुरणपोळी पुढं काय?
पुरणपोळी तूप असावे साजू. प्रतिभा आहे आमची खूपच नाजूक.
एक नंबर.
कुठून चोरला?
काकी आहे ना.
हे बघ ना, हे काकी नुसतं फोन आणून आणून हा घे हा घे हा घे.
काकींनी युट्यूबवर दाखवला.
ए चल.
घे लवकर नाव.
दुधाचा केला होता चहा, दुधाचा केला होता चहा, चहा बरोबर होती खारी. स्ट्रॉंग संजोग आहे जगात लय भारी.
आ.
गुलाबाची फुलं आहे दिसायला ताजे, गुलाबाची फुलं आहे दिसायला ताजे, सत्यनारायणच्या दिवशी रवींद्ररावांचे नाव घेते सौभाग्य माझे.
हो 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 नाही.
काकी आज तुम्ही पण एक नाव घ्या.
अ, काकी काकी काकी.
आगे आगे आ.
हा
संजोला खूप घाई झालेला आहे, गाठ सोड गाठ सोड करतो, त्याला जरा पण धीरदम नाही.
आधी कुंकू लाव, आधी कुंकू लाव.
आधी कुंकू लाव
खोलला थांब, खोलतो दोघं. मला आजाद केलं दोघांना पकड
पाखरा.
ए,
आजाद केलं तुला.
ल तुला
इथे काय चाललंय आणि ह्यांचं काय चाललंय?
आणि काय चाललंय?
महाराज पण भडकले, बघितलं? महाराज भडकले.
काय नाही मा-
महाराजांचा पाया पडलोय, आता महाराजांना दक्षिणा द्यायला नाही लागणार आहे. चला. नाही तर परत बोलशील.
ए माझे नका पाय पडू बाबा, फक्त आमच्यावर असंच राहा, असंच खेळत बस बस बस.
ए ए ए ए ए ए ए.
फक्त घाबरे घाबरे पाय तर पडतो.
हो आम्ही पाया बिया पडणार पण डाळीला पण फोडणी देणार हा. पण आधी
आ.
बस टोमला मारला, टोमला मारला, टोमला मारला.
बाय.
वा आई जरा बाय बरी.
पप्पांची तब्येत ठीक नाही म्हणून पप्पा झोपलेत. आणि लास्ट टाइम मी आ- आई झोपली होती तेव्हा पाया पडलो तर लोकांनी मला खूप बोलले की झोपलेल्या माणसाच्या पाया नाही पडायचं, म्हणून आता मी पाया नाही पडत आहे. पूजेच्या अगोदर पाया पडायचं होतं तेव्हा पडलो, तेव्हा पप्पा जागे होते.
हा.
काय आता पप्पा उठल्यावर पप्पांच्या पाया पडलो, कारण पप्पा या छातीत दुखतोय. जेव्हापासून वेदांनी पप्पांच्या छातीवर उडी मारली आहे तेव्हापासून पप्पा या छातीत दुखतोय.
हा हा ठीक आहे.
मित्रांनो, महापूजा असल्या कारणाने पूजा आता समाप्त झालेली आहे. आता महाप्रसादाचा आपल्याला लाभ घ्यायचा आहे. आपले सगळे फॅमिली मेंबर्स आहेत ते महाप्रसादाचा आता लाभ घेणार आहेत. फायनली पप्पा उठलेले आहेत. हे प्रतिभा,
पाय पड रे.
अरे वा.
हा.
हे प्रतिभा, तू जेवून घे पहिला, तुझा उपवास आहे ना?
ए ह्यांना कोण वाढणार जेवण?
थांब आता घेते ना यांना जेवते.
तू आहे ना, तुम्ही लोक आहे ना. थोड्या थोड्या गोष्टीला इथं नुसतं ते तुम्ही पण करणार, हे पण करणार, ते पण करणार.
आम्ही इकडे आम्ही इकडे काम करायला आलो काय?
तुझा उपवास आहे, अडीच वाजले, तुझा उपवास आहे.
मग काय आलं आमचा उपवास, मग काय आलं?
पदार्थ घे तिकडे, सगळं जेवणामध्ये चाललंय.
राहू दे, राहू दे, तुझं बस.
पदर वरती घ्या ना ताई, सगळं लागेल कालवण वगैरे.
तिला नको सांगू, ती परत बोलेल मला शिकवते म्हणून. सासरे बुवा आले आहेत गणपतीच्या पाया पडायला सत्यनारायणच्या पूजा निमित्त. काय बोलता बाबा, कसे आहेत? बरं, पण तब्येत वगैरे ठीक आहे ना? आहे नरम गरम. कल्याणवरून आले खास, त्यासाठी खूप खूप धन्यवाद. आणि इथे पण आमचे फॅमिली मेंबर आलेले आहेत. काय बोलता, कसे आहे?
ए बाय थांब जरा, मला बोलून दे.
नाही बोलून नाही द्यायचं नाही. मी काय बोलते, जेवायला द्यायचं का मी जाऊ काय?
हो असं नाही, जेवा ना तुम्ही, तुम्हाला
अगं बाई जेव ना.
मग काय आहे ते ताटात काय देता तरी जेवाय ना?
कोण नाही.
काय आहे ताटात काय आहे?
अगं बाई अर्धा झालं ना जेवून.
कुठे जेवला जेवण? अजून तर बसलीच आहे मी आता.
का पोरीने नाही वाढलं माझं जेवण?
हा, मी स्वतः घेतलं, पोरीने नाही वाढलं, मी स्वतः
तू आम्ही
अहो मग आपल्या घरी आपण
माझ्या हाताने घेतला.
मग आपलं घर आहे की नाही?
स्वतःच घ्यायचा असतो, आपल्या घरामध्ये आपण स्वतः घ्यायचं. मग मग
आपल्या घरी आलो तर आपणच घ्यायचं.
हा मग बायो तुका नाही बोलत.
हो, बस झाले आता, जास्त बोलू नको का. बस झाले.
मावशी
ए बाबा
ए मावशीला जेवू दे, मावशीला जेवू दे, भडकले
ऐक ना, तुझ्या हाताने घे, तुझ्या हाताने घे,
जाऊ दे, भडकले
मावशी भडकले.
घे तुझ्या हाताने, म्हातारी भडकते.
तर बघा माझ्या मैत्रिणी आल्या त्या, आणि ट्रेन मध्ये पण मावशी अशीच भडकते माझ्यावरती.
भारत भांडते.
भांडते, हा ती भांडते
असं आहे.
तुम्ही असल्या माणसं आहे, वयस्कर असून तुम्ही मोठी बारीक पोरग्याला तुम्ही मारता, ते चालते काय?
अशीच.
चालते काय?
बापरे,
ती पोरीला तुम्ही हात कशाला उचललास?
कुठल्या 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 पोर कुठल्या पोराला हात?
का म्हणून उचललं?
ए बरी आहेस ना तू?
भूमी बरीच आहे, तुम्ही बरे आहे ना?
गप जेव आता, देवाच्या दर्शनाला आलीस ना तर गप जेव.
काय जेवायला दर्शनाला आली तर तुम्ही वार्ता काढलीस ना, मी काढली काय?
ए बायो ती बघ, तू हसू नको, तिला बोल, ती भांडायला उठले बघ. तूच सांग.
आई तू साईड, त्यांना जेवू दे, तू जेवू दे त्यांना, ते भडकले.
आता तू भांडू नको ना, जेवू नको गपचूप.
हा जाऊन दे, जेवून दे, जेव जेव.
आता ट्रेन नाही भांडायला.
बोलून बोलून आता हसते पण माझा अपमान करून टाकते. काय बोलायचा?
आता आज अपमान नाही करायचं मावशी, जेव.
आज अपमान नाही करणार,
आता नाही करणार बस तुझा अपमान.
आज तुम्हाला गळायला लागला.
गळ लागणार.
आता गळे भेटणार मला.
आता गळा भेटणार बघ बघ.
आता मिठी मारणार मावशी तुम्हाला.
हा तुम्ही जेवा पोटभर. हा बेटा.
काल तर कामात गेलो ना, मग येतो ठिकाणी तुला माहित त्रास केलेला.
हा त्रास केलेला व्हिडिओ मध्ये,
हा त्रास केला होता बघ मावशी.
व्हिडिओ बघितलेला ना तर मला त्रास केलेला ना बेटा. हा ती आजी आहे, ही पण आजी आहे.
हिनी पण ना, हिनी केला का मी केला त्रास?
मी केलं काय?
कोणी केला?
मी होते काय? मला बघितलीस तू?
बायो पण तुम्ही इकडे आल्यावर तुम्हाला कसं वाटलं सांगा.
छान वाटलं, बरं, खूप खूप बरं वाटलं, आनंद झाला खरंच मावशी. आणि तुम्ही एक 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 काम लई मस्त केलं, तुम्ही मूर्ती मस्त आणली, स्वामींची मूर्ती मस्त आणली.
काय? Thank you thank you.
माझं मन एकदम हे झालं, खुश झालं.
डेकोरेशन पण किती लाव मस्त लावलंय ना.
बाकी दुसरं काय नाही, पण स्वामींची मूर्ती आणली, खूप मला बरं वाटलं, आनंद वाटला खरंच.
ठीक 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 ठीक. जेव्हा पोटभर
मी तर म्हणते ना, स्वामी स्वामी सगळ्यांना असं आशीर्वाद दे आणि सगळ्यांचं चांगलं होऊ दे.
आणि
सांगते माझं पण चांगलं होऊ दे बस.
हो दे हो दे, सर्वांना स्वामी सर्वांना चांगला करणार.
आता जेवा पहिला
हो जेवायचं ना मग स्वामींचा स्वामींचा पोह्या.
दोन
प्रतिभाचे पप्पा आलेत. कुठे गुल झाले प्रतिभाचे पप्पा?
इथेच बसले होते, काय बाहेर गेले.
बाई माझे लगेच गेले बाहेर वाटतं. हे बघा प्रतिभाची मम्मी आले, माझी इनबाई आले, प्रतिभाचे पप्पा आले, युवा आहेत माझे, आणि प्रतिभाची आजी आहे माझी आजी इनबाई.
अरे चिन्या कुठे गेला? तर भाऊ आहेत, हे बघा त्यांना घेऊन आलेत. त्यांचा ओला आहे, ओला ओल्याने घेऊन आलेत. तर thank you तुझ्या घरी आल्याबद्दल, दर्शन दर्शनाला. आणि कुठे गेला आपला चिनी मामा? आतमध्ये वाटतं ना बेडरूम मध्ये. चला मी तुम्हाला दाखवते. किचन मध्ये सर्व पसारा पडलाय, माणसं आहेत, माणसांवर पण लक्ष दिलं पाहिजे. कुठे गेला बाबा? झोपलास तू का? हे बघा प्रतिभाचा भाऊ आहे.
Hi, how are you?
हा तर जरा थकलाय म्हणून आपल्या झोप मिळवली. झोप नंतर मी तुला जेवायला उठवते. तर सर्व अजून पाहुणी यायची आहेत.
सत्यनारायणची महापूजा आणि इथे आमच्या घराचे सगळे फॅमिली मेंबर इथे आलेले आहेत. बघा इकडे सगळे एवढे सगळे जमा आहेत. प्रत्येक जण बोलतो की आम्हाला आमचा टॅलेंट दाखवायचा. आता ही जी सरू मॅडमची मुलगी आहे, म्हणजे जी आमच्या आईची मैत्रीण आहे, कायदेशीर एकदम. पहिला काकीला प्रसाद द्या इथे, काकीचा घाई चालले इथे. तुझं नाव काय?
दिया कनौजिया.
रिया कनोजिया नाव आहे हिचं. आणि ही खूप छान अशी म्हणजे क्या करते डान्स, डान्स में भी कुछ प्रकार रहते ना काय?
Hip hop फिर classic.
Oh my gods, what a talent. आणि हे ट्विन्स आहेत, ही आणि ही. तर आता ही कायदेशीर डान्स करणार आहे. चला यांचा डान्स बघू आपण आणि डान्सला एक कमेंट नक्की द्या. वा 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 झाल्या. वा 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 वा. अ.
गाणा बंद झाला.
Like your beauty, I like your fashion, तुझ्यावर माझी नजर एक नंबर, तुझी कंबर हाय चाल शेकी हाय किती सुंदर, तुझं डिंपल जे पाहिजे ते घेते. एक नंबर तुझी कंबर हाय चाल शेकी शेकी हाय किती सुंदर, तुझं डिंपल जे पाहिजे ते घेते घेते घेते.
परफेक्ट.
खूप छान असा डान्स करून आपली कला दाखवलेली आहे. या सगळ्या इथे आपल्या मॅडम आलेल्या आहेत, त्यांनी तुमचं सगळ्यांचा खूप खूप धन्यवाद. खाली वाकून कायदेशीर एकदम. हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. हा प्रसाद झालेला आहे. आता भजन मंडळी आलेले आहे.